हे घे आई, माझ्यासाठी लड्डू बनव.
नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू, तिळवडी, तीळ पापडी बनवणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला येथे तीळ भाजून घ्यायचे आहे. 2 वाटी तीळ घेतलेले आहे. 2 वाटी तिळासाठी आपल्याला 1 वाटी गूळ लागणार आहे. तीळ खाण्याचे फायदे भरपूर आहे. तीळ कफनाशक असतात. छातीमध्ये कफ असेल तर तीळ खावे. तीळ खाताना भाजून खावे. तीळ साखरेपेक्षा गुळासोबत खाणे चांगले. हे तीळ वेदनाक्षम असतात, शक्तिवर्धक असतात, थकवा कमजोरी दूर करतात. कलर बदलेपर्यंत 1-2 मिनिट आपण हे तीळ भाजून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ वापरायचा आहे. तिळांचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे आपले हाडे मजबूत करतात. लहान मुलांच्या वाढत्या वयात हे तीळ अवश्य द्यावेत. तिळांच्या सेवनाने आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी होते. महिलांनी तर तीळ नेहमी खावे, कारण मासिक प्रॉब्लेम वेळेवर येत नसेल तर या तिळाचे सेवन करणे आवश्यक असते. गूळ मेल्ट होईपर्यंत आपण येथे पोळपाटाला तूप लावून घेतलेले आहे, त्यामुळे तिळवडी खाली चिकटणार नाही, सहज अलगद निघते. हे पहा, येथे आपला गूळही छान मेल्ट झालेला आहे. तिळवडी किंवा तिळाचे लाडू बनवताना इथे पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही. 1 टीस्पून तूप टाकले तरी चालेल. यामध्ये विलायची पूड किंवा जायफळ पूड टाकली तरी चालेल. सर्व मिश्रण छान एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही येथे थोडे शेंगदाण्याचा वापर केला तरी चालेल. मिश्रण छान एकजीव करून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. ही प्रोसेस पटकन होणे गरजेचे असते, त्यामुळे पटकन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि पोळपाटावरती याची आपल्याला तिळवडी बनवून घ्यायची आहे. आपल्या आरोग्यासाठी तीळ आणि गूळ हे फार फायदेशीर असते. तीळ खाल्ल्याने तणाव, डिप्रेशन कमी होतो आणि गूळही आपल्या आरोग्यासाठी फार उपयोगी आहे. मसाज करण्यासाठी तिळाच्या तेलाचा वापर करावा, त्याने आपल्या मांसपेशी मजबूत होतात. लाटण्याच्या साहाय्याने आपण ही तिळवडी स्प्रेड करून घेतोय. काही भागाचा आपण येथे लड्डू बनवणार आहे. गरम मिश्रणामध्ये हात घालायचे नाही, कारण हात भाजण्याची शक्यता असते. मिश्रण थोडेसे हलकेसे थंड झाले की लाडू वळून घ्यायचे आहे. हे पहा, एकदम खमंग खुसखुशीत अशी मऊसूत आपली येथे तिळवडी तयार झालेली आहे. ही तिळवडी बनवणे अगदी सोपे आहे, कोणीही बनवू शकते. येत्या मकर संक्रांतीला तुम्ही हे तिळाचे लड्डू आणि तिळवडी नक्की बनवा. धन्यवाद.